आपण या बिबड्यांची कशी करायची तर याचं पीठ भिजवण्यापासनं दळण्यापासनं ते पीठ भिजवून शिजवण्यापर्यंतची पूर्ण प्रोसेस बघितली. आता ह्या वाळत आलेल्या आहे, छान वाळून कणकण झालेल्या आहेत. तर आता ह्या काढायच्या कशा ही प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर आता काल साधारणपणे ज्यावेळेस ह्या घातल्या ना तर वातावरण थोडंसं बदलीचं होतं, आभाळ असल्यामुळे काल मी ह्या नाही काढल्या. तर आता आज ह्या काढणार आहे. तर आता सगळ्यात आधी हा जो कापड आहे तर हा उलटा टाकून घ्यायचा आहे. कापड पालथा घातल्यानंतर आता आपल्याला यावरती पाणी शिंपून घ्यायचे. तर पाणी जास्त जरी शिंपलं ना तरी पण काही हरकत नाही, कारण उन्हामुळे बिबड्या तर वाळून जातात, परंतु त्यांची जी पकड कापडाला असते ना तर ती अगदी सहज सुटते, म्हणजे अगदी सहज न तुटता बिबड्या ह्या कापडापासून वेगळ्या होतात. पाणी शिंपल्यानंतर एक दोन ते तीन मिनिट आपण ते तसंच कापड थोडंसं भिजू द्यायचे आणि त्यामुळं काय होतं ना की अगदी सहज याची पकड निघते. आणि अशा प्रकारे बिबडी कापडापासून नाही ओढायची, तर एका हाताने बिबडी पकडून कापड आपल्याला ओढायचे, म्हणजे जेणेकरून अगदी अलगद ते निघून येतं आणि बिबडी तुटतसुद्धा नाही.
काढून झालेल्या आहेत आणि आता ह्या ज्या दोन बाकीच्या कापडांवरच्या आहेत तर त्या काढायच्या बाकी आहेत. पण त्याआधी आता ह्या काढलेल्या असताना याची जर आपण बाजू बघितली ना तर ही फ्रंट साईड आहे आणि ही बॅक साईड आहे, तर ही थोडी ओली आहे, त्यामुळे वाळू घालताना आता याला पलंगावर असंच फ्रंट साईडनीच वाळू घालायचं आहे. म्हणजे जर आपण ही बाजू वर ठेवली तर ते आकडून येईल आणि त्याचा राऊंड शेप राहणार नाही, तर त्यामुळे याला अशाच वाळू घालायच्या आहेत. तीळ झालं, जिरं झालं तर छान व्यवस्थित दिसून येते. साधारणपणे दोन दिवस उन्हामध्ये कणकण वाळवल्यानंतर आता आपल्या बिबड्या स्टोअर करण्यासाठी तयार आहेत. तर थोडासा किचकट असा हा प्रकार आहे, परंतु रेग्युलर पापडांपेक्षा, उडदा मुगाच्या पापडांपेक्षा किंवा सांडईपेक्षा चव याची वेगळी असते आणि पौष्टिकसुद्धा आहे, त्यामुळे तेवढी मेहनत तर आपण घेऊ शकतो. आणि बिबड्या आपण तळूनसुद्धा खाऊ शकतो, परंतु तळून खाण्यापेक्षा ना या निखाऱ्यावरती किंवा गॅसवरती भाजूनसुद्धा छान लागतात. आमच्या भागातील वयस्कर मंडळी तर भाकरीसोबत याचा खुडा करून खाणं पसंत करतात. तर असा होता हा बिबड्यांचा प्रकार. जर तुम्हाला करून पाहायच्या असतील तर दोन भागांमध्ये व्हिडिओ तुमच्या समोर आहे, नक्की ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thanks for the watching. कसे आहेत
छान.
पापड? खाल्लेले आहेत ना?
Yes.
Mummy बनवते पापडापेक्षा छान आहे का?
Yes, ma'am.
खरंच?
Yes.
चला मग मम्मीला लावा कामाला बनवायला.